संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने उभारली परिवर्तनवादी गुढी. सोलापूर शहर संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने आज छत्रपती संभाजी महाराज चौकातील संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ भगवा ध्वजारोहण करून महामानवाच्या विचारांच्या पुस्तकाचे पूजन करून परिवर्तनवादी शिवगुढी उभारण्यात आली. बहुजन समाज प्रस्थापनी लादलेल्या रूढी परंपरांना झुगारून नवविचाराचे अंगीकार करीत आहेत, असे यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी बोलताना म्हणाले. संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने परिवर्तनवादी शिवगुढी उभारून नववर्षाचे स्वागत करण्यात आले. यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष श्याम कदम, जिल्हा अध्यक्ष संभाजीराजे भोसले, जिल्हा संपर्क प्रमुख शत्रुघ्न माने, शहर अध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष मिनल दास, सुनल घंटे, सुनीता घंटे, माणिक यादव, ॲडव्होकेट गणेश कदम, प्रशांत देशमुख, संतोष सुरवसे, यशवंत लोंढे यादी उपस्थित होते.
आज पाडव्या निमित्तानं संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आम्ही महामानवांच्या पुस्तकांच्या शिवविचारांची शिवगुढी या ठिकाणी उभी करीत आहोत. पाडवा म्हटलं की अनेक पुरातन काळापासून चालत आलेला हा सण आहे. ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या झाली, त्यानंतर या गुढीचं स्वरूप बदललेलं आहे. पूर्वी गुढी म्हणजे की एक पताक्याची गुढी असायची, जो विजय आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपल्या दारात बांधली जायची. पण ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज हत्या झाली, त्यानंतर हे गुढीचं स्वरूप बदलल्यामुळे आम्ही आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने महामानवांच्या सर्व पुस्तकांचे पूजन करून ते परिवर्तनवादी गुढी या ठिकाणी उभी केलेली आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.